नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला हवामान विभागाअंतर्गत ज्या काही इन्फॉर्मेशन येतील त्या संदर्भात आम्ही व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या शेतकरी बांधवाचं नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्यासाठी आपल्या सपोर्टची गरज आहे. तर मित्रांनो, आपण गेले बरेच दिवस काही पावसाने विश्रांती घेतलेली होती आणि आपण मागील दोन दोन ते तीन दिवसाखाली आपण सांगितलं होतं की जे बंगालच्या उपमहासागरात आणि अरबी समुद्राच्या सागरी तटाच्या ज्या क्षेत्रामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते त्याचं रूपांतर आता आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये त्याचं रूपांतर पाहायला मिळत आहे आणि महाराष्ट्रातील पुढील भागामध्ये पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस हा पडण्यास सुरुवात होणार आहे आणि तसं पोषक वातावरण हे तयार झालेलं आहे. तर आपण बघू शकता पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात सर्वत्र पावसाला सुरुवात होणार असून त्यामध्ये सोलापूर, नांदेड, अकोला, नागपूर, जळगाव, कोल्हापूर या भागामध्ये पावसाची हजेरी चालू आहे. तर सोलापूर लगेतील काही शहरांमध्ये, नांदेड लगेतील काही शहरांमध्ये, अकोलाच्या भागामध्ये, नाशिक, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पावसाला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली असून नागपूर, अमरावती, वाशिम, शेगाव, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आणि त्या भागातील काही प्रमुख शहरांमध्ये सुद्धा पावसाला चांगली सुरुवात झालेली असून या भागामध्ये पाऊस हा पुढील काही दिवसांमध्ये वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांच्या ज्या काही पेरण्या झालेल्या असतील तर त्यासाठी पोषक वातावरण हे तयार झालेलं असून त्या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांच्या मशागती झालेल्या असतील, पेरण्या झालेल्या असतील त्या शेतकरी बांधवांसाठी हा पूरक पाऊस ठरणार आहे आणि पोषक वातावरण असल्यामुळं ह्या भागामध्ये पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. तर काही शेतकरी बांधवांचं खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अद्यापही शेताच्या मशागती झालेल्या नाहीत, तर काही प्रमाणात पाण्याचा खत साचून राहिलेला आहे, धानाचाही खत साचून राहिलेला आहे आणि प्रचंड असं नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. तर आपल्या शेतासाठी शेतकरी बांधवांना हा उपयोगी व्हिडिओ ठरणार आहे. तर आपण बघू शकता ज्या क्षेत्रामध्ये पाऊस होणार आहे तर सोलापूरचा काही भाग, अकलू अकलूज असेल, लातूर असेल, सांगली, सातारचा काही भाग येऊ शकतो याच्यामध्ये. तर अहमदनगर, पुणे, औरंगाबाद, वाशिम, नांदेडच्या भागामध्ये पावसाला चांगल्या स्वरूपात सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या ज्या शेतकरी बांधवांना पावसाची गरज होती तर त्या शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी असू शकते, कारण वातावरण हे पावसाचं तयार झालेलं असून अरबी समुद्रात जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं होतं त्याचाही परिणाम महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढील दिवसामध्ये. आणि बंगालच्या उपमहासागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं होतं आणि त्याचाही परिणाम आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत प्रभावशाली ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण सोलापूर शहरात पुढील काही दिवसांमध्ये कोणत्या भागात पावसाला जोर वाढणार आहे, तर सोलापूर शहरामध्ये अकलूज असेल, तुळजापूर असेल, जत इंडिया असेल, बसव कल्याण असेल या भागामध्ये काही ठिकाणी महाराष्ट्रालगतील आणि महाराष्ट्रात पाऊस हा चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तर बार्शी, करमाळा, पेठ, लातूर, उदगीर, केज, जामखेड या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर अमदा आदमापूर अमदापूर आदमापूर, पारली, माजलगाव, नांदेड या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर सैलो असेल, हिंगोली असेल हिंगोली असेल, उमरखेड असेल या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर चंद्रपूरच्या काही प्रमुख शहरांमध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर आपण बघू शकता मित्रांनो, स्थानिक वातावरण तयार होऊनही त्या भागात चांगल्या प्रकारे पाऊस होऊ शकतो. तर नाशिक, जळगाव ह्या भागामध्ये सुद्धा, कोल्हापूर लगतील काही सागरी किनाऱ्याच्या भागामध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा हवामान विभागाच्या माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम जी काही नवीन अपडेट अपडेट असेल ते तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.